uddhav ठाकरेंनी एक तरी आयकॉनिक प्रकल्प पूर्ण केला आहे का? मी 1000 प्रकल्प दाखवतो असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना आव्हान दिलंय. मविआनं प्रकल्पाचे काम कसे रखडतील यासाठीच काम केल्याची टीका फडणवीसांनी केली आहे.
साहेब, आपण 5 वर्ष सरकार चालवलं, आता 2.5 वर्ष सरकार चालवतोय. 1000 प्रकल्प मी दाखवू शकतो, 1000 जे या काळामध्ये आपण करून दाखवले, 1000 प्रकल्प. माझं सन्मान्य उद्धवजींना आणि महाविकास आघाडींना आव्हान आहे, एक आयकॉनिक प्रकल्प त्यांनी दाखवावा जो त्यांनी करून दाखवला. एकही ते दाखवू शकत नाही, कारण 2.5 वर्ष आम्ही केलेल्या प्रकल्पांना कसं थांबवता येईल यातच त्यांनी घालवला.
Zee 24 taas.